नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता इकडे ह्या अर्णवने आपल्याला किडनॅप नेमकं कुणी केलं होतं, या पाठीमागे कुणाचा हात आहे हे सर्व सत्य शोधून काढलेलं असतं. आणि तेव्हा आता ह्या आपल्या अर्णवला जेव्हा ही प्रेस कॉन्फरन्सची मीटिंग घेतलेली असते तेव्हा सत्य समजतं की नक्कीच यामध्ये लावण्याचा हात आहे आणि लावण्याला ही मामीसुद्धा मदत करते. हे सर्व सत्य आता अर्णवच्या डोळ्यासमोर आलेलं असतं. त्यामुळे आता काही जरी केलं तरी लावण्याचा खरा चेहरा अर्णवसमोर आल्यामुळे अर्णवने ह्या लावण्याला ऑफिसमधून म्हणजे जॉबवरून काढून टाकलेलं असतं. त्यामुळे आता लावण्याची बोलती तिथे बंद झालेली असते. आपण ह्या AIRवर किती प्रेम करत होतो, परंतु ह्या किडनॅपिंगमुळे हे सर्व सत्य समोर आलं असल्याचं लावण्याला सुद्धा खूप टेन्शन आलेलं असतं. ज्यावेळेस इकडे ह्या अर्णवने सर्व CCTV बघितलेलं असतं, त्यामुळे आता ह्या लावण्याची बोलती तिथे बंद झालेली असते. कारण आता बिचारी आपली पवित्र ईश्वरी किती जरी चांगली असली आणि तिच्यावर किती जरी या मामीने आणि लावण्याने वाटेल ते आरोप केलेले असले तरी पण त्याचा काही उपयोग होणार नसतो. कारण आज लावण्या आणि मामीचा खरा चेहरा ह्या आपल्या अर्णवसमोर आल्यामुळे आता ईश्वरीच्या विषयी जे काही प्रेम असते ते अर्णवच्या मनामध्ये निर्माण झालेले असते. खरोखर ईश्वरी मुलगी खूप चांगली आहे आणि खूप पवित्र आहे असं आता अर्णवच्या मनाला वाटत असतं. कारण आपण ज्या वेळेस किडनॅप झालो होतो त्यावेळेस खरोखर आपली ईश्वरीने किती छान प्रकारे काळजी घेतली हे सर्व क्षण ह्या अर्णवच्या डोळ्यासमोरून जात नसतात. आणि त्याच वेळेस मित्रांनो, ज्यावेळेस ही ईश्वरी घराबाहेर असते त्यावेळेस अर्णवने स्वतः ईश्वरीला गाडीमध्ये बसून या आत्यांच्या घरी आणलेलं असतं. आणि ज्यावेळेस आत्याही आपल्या ईश्वरीला घरामध्ये घ्यायला तयार नसते त्यावेळेस स्वतः अर्णवने ईश्वरीला घरामध्ये घेण्यासाठी या आत्यांसमोर रिक्वेस्ट केलेली असते. आणि तेव्हा मात्र हा अर्णव या आत्याला बोलतो की अहो, माझं एक लक्षात ठेवा, ईश्वरी मुलगी खूप चांगली आहे, खूप पवित्र मुलगी आहे आणि तुम्ही तिला असं घराबाहेर काढू नका. आज तुम्ही तिला घराबाहेर काढलं तर उद्या तुमचीसुद्धा चर्चा सर्वत्र होणार आहे. मग मला सांगा, ही चर्चा तुम्हाला करून घ्यायची आहे का? असं पण इकडे आता अर्णव जेव्हा या आत्याला बोलतो त्यावेळेस आत्याची बोलती तिथे बंद होते आणि आत्या ह्या ईश्वरीला घरामध्ये घ्यायला तयार होते. तेव्हा मात्र नमूला खूप बरं वाटतं. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की घरामध्ये अंजली आणि आजी ह्यासुद्धा नेमकं अर्णवला कुणी किडनॅप केलं असेल याचा विचार करत असतात. इकडे आता ह्या आपल्या ईश्वरीला घराबाहेर काढल्यामुळे राकेश खूपच खुश झालेला असतो. राकेशला वाटत असतं की आता बरं झालं, ईश्वरी तर घराबाहेर निघलेली आहे, आपल्याला आता खूप छान चान्स मिळालेला आहे असं पण इकडे ह्या आपल्या राकेशच्या मनाला वाटत असतं. परंतु हा राकेशचा जो काही प्लॅन आहे तो ह्या अर्णवने जागीच फ्लॉप केलेला असतो. कारण जेव्हा आता ह्या अर्णवने या जयू आत्याला ईश्वरीला घरामध्ये घेण्यासाठी सांगितलेलं असतं तिथे बोलते आता ह्या राकेशची बंद झालेली असते, तिथेच त्याचा प्लॅन फ्लॉप झालेला असतो.
इकडे आता ही जी मीडियावाले लोक असतात, ही मीडियावाले लोक जेव्हा ह्या आपल्या ईश्वरीच्या घराबाहेर आलेले असतात आणि ईश्वरीवर खूप वाटेल ते आरोप करत असतात, तर अर्णव त्यांना एकाच शब्दामध्ये सर्वांना तोंड देत असतो आणि बोलतो की वाटेल ते कुणीही या ईश्वरी देसाईवर आरोप करायचे नाही आहे. मला माहीत आहे ईश्वरी देसाई कशी आहे. आणि अक्षरशः जेव्हा ईश्वरीवर दगडफेक करणाऱ्या लोकांची जी काही दगड फेकलेली असतात ती सर्व सर्व दगड अर्णव आपल्या हातामध्ये घेतो आणि या सर्वांची तोंड बंद करतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे नमुताई खूपच खुश असते. इकडे ही ईश्वरी या आपल्या नमुताईला सर्व घडलेला प्रकार सांगत असते. तेव्हा आता ही ईश्वरीचं बोलणं सर्व ही नमुताई कान देऊन ऐकत असते आणि नमुताई बोलते की खरोखर तू ज्याला भडकूचंद म्हणतेस तो खरोखर खूप चांगला आहेस ग. बघ आज त्याच्यामुळे तुला आत्याने घरात घेतलं, नाहीतर आत्या खूप भडकलेली होती, आत्याला दुसरं कोणी शांत करणार नव्हतं, असं पण इकडे ही आपली जी नमुताई असते ती ईश्वरीला सांगते. इकडे आता ह्या अर्णवने सत्य शोधून काढलेलं असतं की या मामीने आणि ह्या लावण्याने जे काही मला किडनॅप केलेलं आहे. कारण आता जेव्हा ह्या लावण्याने असा प्लॅन केलेला असतो की फक्त ईश्वरीलाच गायब करायचं आणि तिला कुठेतरी एका जागेवरती कोपऱ्यामध्ये नेऊन टाकायचं, परंतु आता लावण्याचा तो प्लॅन फ्लॉप झालेला असतो. कारण ह्या गुंडांना ज्या काही लावण्याने सुपारी दिलेली असते त्या गुंडांना माहीत नसतं की हा जो काही अर्णव शिर्के आहे त्यावर ही लावण्य प्रेम करत आहे म्हणून. या गुंडांनी ह्या आपल्या ईश्वरीसोबत ह्या अर्णवलासुद्धा किडनॅप केलेलं असतं. त्यामुळे ही जी काही लावण्य असते ती त्या गुंडांवर खूपच भडकलेली असते आणि ती त्यांना बोलते की तुम्हाला त्या अर्णव शिर्केला कुणी किडनॅप करायचं सांगितलं होतं, जसं तुम्ही ह्या मुलीला किडनॅप करून कुठे ठेवलेलं आहे तसं त्या अर्णव शिर्केला सुद्धा पुन्हा इथे माझ्यासमोर घेऊन या. अशा कडक शब्दामध्ये लावण्याने जेव्हा या गुंडांना ताकीद दिलेली असते तेव्हा ते गुंडसुद्धा आता पूर्णपणे फिरलेले असतात. कारण आता त्यांनी बोटीमधून या आपल्या अर्णवला आणि ईश्वरीला समुद्रामध्ये सोडून दिलेलं असतं. आता आपण कुठे शोध घ्यायचा यांचा, असं पण हे गुंड आपल्या मनाशी बोलत असतात आणि ही लावण्याची काम ऐकायला ही गुंड आता तयार नसतात. आणि त्याच वेळेस आता ईश्वरी व अर्णव हे दोघेही इकडे घरी सुखरूप आल्याने आता हा अर्णव खूपच भडकलेला असतो. तो जेव्हा सर्वांसमोर सांगतो की नाही नाही, मला ह्या गोष्टीचं सत्य शोधून काढायचंच आहे, मी तसा गप्प बसणार नाही आहे, तेव्हा लावण्य बोलते की मला असं वाटतं की ह्या एवढ्या प्रकरणाशी जास्त मुळाशी जाऊ नये, कारण जास्त मुळाशी गेलेलं आपल्यासाठी चांगलं राहणार नाही आहे. दुसरीकडे तर वेगळी चर्चा सुरू आहे की अर्णवला या आपल्या ईश्वरी देसाई या मुलीने किडनॅप केलेलं आहे आणि आपण इथेच हा विषय स्टॉप करावा, झालं ते झालं, असं जेव्हा लावण्य ही या अर्णवला बोलत असते तेव्हा मात्र अर्णवने या लावण्याचा तो चेहरा केव्हाच ओळखलेला असतो. आणि आता हे सर्व सत्य जेव्हा ह्या टेम्पोच्या व्यक्तीकडून अर्णवला समजतं तेव्हा मात्र ह्या अर्णवच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. कारण त्या टेम्पोवाला जो व्यक्ती असतो त्याने ह्या लावण्याचं सत्य समोर आणल्यामुळे आता लावण्याची पूर्णपणे बोलती बंद झालेली असते आणि तिथे अक्षरशः हा अर्णवच्या पायाखालची सुद्धा जमीन सरकलेली असते. लावण्य आपली बाबतीमध्ये एवढं वाईट वागू शकते? वरवरून तर खूप गोड बोलणारी लावण्या आतमध्ये आपल्या बाबतीमध्ये एवढे प्लॅनिंग करू शकते, असं पण हा अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो. असं बघायला मिळतं की आता इकडे आत्याने जेव्हा ह्या ईश्वरीला सांगितलेलं असतं की तू अजिबात त्या अर्णव शिर्केच्या ऑफिसमध्ये ड्युटीला जायचं नाही आहे, तुला आता जॉब करता येणार नाही आहे, तेव्हा मात्र मित्रांनो आता इकडे ह्या ईश्वरीला तर खूप धक्का बसलेला असतो. ईश्वरीला इतका काही धक्का बसलेला असतो, त्यामुळे आता ईश्वरी ही ह्या अर्णवला सांगते की सर, मला नाही जॉबला येता येणार, कारण माझ्या आत्याने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की तू अजिबात जॉबला जायचं नाही आहे. इकडे तर आता लावण्याला सुद्धा ह्या अर्णवने जॉबवरून काढलेलं असतं, त्यामुळे आता ईश्वरीची खूप अर्णवला गरज असते, कारण ऑफिसमधील जी काही कामे असतात ती आता हँडल होणार नसतात. त्यामुळे आता सर्व काही सत्य ह्या अर्णवला ईश्वरीला पुन्हा जॉबमध्ये आणणं भाग पडणं असतं. तेव्हा आता हा अर्णव बोलतो की ईश्वरी एक काम कर, मी आत्याकडे येतो आणि मग तुला आत्या कशी लावत नाही ते बघतो, असं पण इकडे हा अर्णव आता ईश्वरीला बोलतो. तर इकडे ईश्वरी ठीक आहे असे बोलते. त्यानंतर मित्रांनो आता इकडे जेव्हा अर्णव ह्या आपल्या आत्याच्या घरी पुन्हा येतो आणि आत्याला बोलतो की काही करा परंतु तिला जॉबवर पाठवा, ती खूप चांगली आहे, तुम्ही लोकांचं अजिबात ऐकू नका, असं पण इकडे आता हा अर्णव या आपल्या आत्याला जेव्हा सांगत असतो तेव्हा आता आत्याचा रागसुद्धा होतो आणि आत्या आता ह्या आपल्या ईश्वरीला अर्णवच्या ऑफिसमध्ये जायला परमिशन देते. तेव्हा इकडे नमुताई आणि ही ईश्वरी खूपच खुश होतात, दोघी एकमेकींना मिठी मारतात. त्यानंतर आता इकडे जे काही सत्य ह्या अर्णवच्या समोर लावण्याचं आलेलं असतं, तर आता लावण्या ही या अर्णवसमोर खूप रिक्वेस्ट करू लागते आणि बोलते की प्लीज प्लीज अर्णव, अरे माझी काही चूक नाही आहे. तर आता हा अर्णव बोलतो की हे बघ, आता तू किती जरी माझ्यासमोर रिक्वेस्ट केली तरी पण मी तुला जॉबला काही घेणार नाही आहे, झालं ते झालं, तुझं सर्व सत्य माझ्यासमोर आलेलं आहे, असं पण आता अर्णव हा या लावण्याला बोलत असतो. आता लावण्याला खूप टेन्शन येतं. लावण्याला वाटतं की नसतं मी मामीचं ऐकलं तर आज बरं झालं असतं, आज मामीमुळे माझ्यावर चक्क ऑफिसमधून बाहेर निघायची वेळ आलेली आहे. आता ही लावण्या लगेच या मामीचं नाव जेव्हा या अर्णवला सांगते तेव्हा तर अर्णवला आणखी मोठा धक्का बसतो. अर्णव बोलतो की काय, चक्क मामीचा सुद्धा यामध्ये हात आहे? तर इकडे ही लावण्य हो असं बोलते आणि लावण्य बोलते की मी माफी मागते तुझी, परंतु अर्णव यामध्ये माझी काही चूक नाही आहे, मी हे सर्व मामींच्या सांगण्यानुसार केलेलं आहे, असं पण इकडे आता जेव्हा ही लावण्य असं बोलते तेव्हा आता मामीचा सुद्धा खूप राग या आपल्या अर्णवला येतो आणि अर्णव आता खूपच भडकलेला असतो. त्यानंतर आता मित्रांनो, आता अर्णव लगेच क्षणामध्ये ह्या पोलिसांना फोन करतो आणि या लावण्याचं आणि ह्या वल्लरीचं सर्व काही सत्य पोलिसांना सांगतो आणि बोलतो की त्यांना आताच्या आता अटक झाली पाहिजे. तर पोलीस बोलतात की ठीक आहे, आम्ही येतो तिकडे चौकशीला. तर मित्रांनो, आता ह्या वल्लरीला आणि लावण्याला हा अर्णव कशा प्रकारे पोलिसांच्या ताब्यामध्ये देणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.